आणि मनसे अध्यक्ष raj thackreay आणि मुख्यमंत्री Eknath shinde यांच्यामध्ये आज बैठक झाली आणि raj thackreay यांच्या अध्यक्षतेखाली मनसेच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री Eknath shinde यांची त्यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी मुंबईतील बीडीडी चाळ पुनर्विकास, पोलीस वसाहतींचा पुनर्विकास, घरांच्या उपलब्धतेसह विविध विषयांवर बैठकीमध्ये चर्चा झाली. राज्य प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी सुद्धा यावेळी उपस्थित होते. तर बीडीडी चाळीचं पुनर्वसन कोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. पोलीस वसाहतींचा पुनर्विकास यावर सुद्धा चर्चा झाली. एसआरएच्या घरांसंदर्भात चर्चा झाली. थकलेलं भाडं यावर सुद्धा मुख्यमंत्री आणि raj ठाकरेंमध्ये चर्चा झाली. शिळफाटा पलावा या परिसरामधल्या ट्रॅफिक संदर्भात पण चर्चा झाल्याचं कळतंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. आणि raj thackreay आणि शिंदेमध्ये काय डील झाली असेल विचार करा. raj thackreay शिंदे भेटीवरून संजय राऊतांनी हा टोला लगावलाय. राऊतांना डीलचं सुचतं कारण राऊतांचा मेंदू ढिला आहे असंही वक्तव्य मनसेचे संदीप देशपांडे यांनी केलंय. मनसे नेते संदीप देशपांडेंनी संजय राऊतांना प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळालं.
वो वाली जो मनसे है, मैं देख रहा था कि आज शिंदे साहब को मिल रहे हैं मुख्यमंत्री. ये उनकी क्या बोल रहे थे, मैंने कल देखा है कि सुना है कि हम सभी सीटों पर चुनाव लड़ेंगे, सभी सीटों पर चुनाव लड़ेंगे और आज मुख्यमंत्री को मिलने जा रहे हैं. इतना बड़ा डील हो सकता है. चलिए, thank you very much.
Meeting झाल्यानंतर चहा प्यायला भेटले असते. आता काय चर्चा झाली मला माहिती नाही. डीलच आहे, संजय राऊतांना डीलच सुचते, कारण थोडे ढील आहेत ते, त्यामुळे डील सुचते त्यांना. आणि आपण जे करतो तेच लोक करत असतील असं त्यांना वाटतं. यांचे मुख्यमंत्री कधी कोणाला भेटले नाहीत आणि यांचे मुख्यमंत्री एवढे कुचके आहेत, जेव्हा ते होते 2.5 वर्ष ते कोणाला भेटायचे नाहीत, दुसरे भेटणार ह्यांना कुचकटपणाच सुचतो, दुसरं काही संजय राऊतांना सुचू शकत नाही.